महायुतीचे परभणीचे उमेदवार महादेव जानकर यांनी आज उमेदवारी अर्ज दाखल केला. जानकर हे रासपकडून लढणार आहेत. त्यांना राष्ट्रवादीच्या कोट्यातून ही जागा देण्यात आलेली आहे. अर्ज भरताना जानकरांनी शिट्टी, सफरचंद तसंच रोड रोलर या तीन चिन्हांची मागणी केली. दरम्यान जानकरांना अजूनही चिन्ह मिळालेलं नाही. कमळ, धनुष्यबाण आणि घड्याळ त्यांच्या पाठीशी उभे आहेत, असं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी परभणीतल्या सभेत बोलताना सांगितलं. तर जानकरांसाठी माघार घेणाऱ्या राजेश विटेकरांना सहा महिन्याच्या आत आमदार करणार, अशी ग्वाही उपमुख्यमंत्री अजित पवारांनी परभणीकरांना दिली आहे.
आज हा जनतेच्या दरबारात न्याय मागण्यासाठी जनता डिसिजन करेल ह्याच्याबद्दल, परंतु माझं पहिलं विजन हे आहे की परभणीचं डेव्हलपमेंट या फॅक्टरवर मी इलेक्शन लढणार आहे. मी आजच येत नाही तर महिन्यातून माझा एक चक्कर पहिल्यापासून गेली चाळीस तीस वर्षात चालू आहे. रस्त्याच्या दृष्टीने असेल, एम I D सीचा प्रश्न असेल, रेल्वेचा असेल, एअरपोर्टचा असेल किंवा इरिगेशनचा असेल, जे जे मला शक्य आहे हा जिल्हा नॅशनल लेवलला कसा जाईल या दृष्टीने मी माझा प्रयत्न करण्याचा प्रयत्न करणार आहे.
महादेवराव जानकरांचं चिन्ह आता लवकरच येणार आहे, नाहीतर तुम्ही तिथे कमळ किंवा धनुष्यबाण किंवा घड्याळ शोधाल. कमळ, धनुष्यबाण आणि घड्याळ हे महादेवराव जानकरांच्या पाठीशी उभा आहे. दोन तीन दिवसात त्यांचं चिन्ह हे आपल्याला मिळणार आहे. एकदा ते चिन्ह मिळालं की आपल्या सगळ्यांना त्या चिन्हाला सोबत घेऊन घराघरापर्यंत हे चिन्ह पोचवायचं आहे आणि महादेवराव जानकरांना निवडून आणायचं आहे.
मी राजेशला तयारी करायला सांगितलेलं होतं, परंतु एकदा निर्णय वरिष्ठ पातळीवर झाला आणि इथं महादेव जानकरांना पण प्रतिनिधित्व देणं गरजेचं ज्यावेळेस होतं, महाराष्ट्राच्या हिताचं होतं, समाजाच्या भल्याचं होतं, त्यावेळेस मी राजेशला थांबायला सांगितलं. परंतु आज मी परभणीकरांना सांगतो, उद्याच्या सहा महिन्याच्या आत राजेशला विधिमंडळाचा सदस्य केल्याशिवाय मी गप्प बसणार नाही.